लगेच अंग धरतो बैलाला. आराम आराम नाही चालत. आराम असले की बघा तुम्ही आता ब- त्याचे फिटनेस बघा.
जाऊ तिकडे. फिटनेस म्हणजे
की ते स्पष्ट बोलणार स्पष्ट बोलणार होते.
हम्म.
या क्षेत्रात मनात काहीच नव्हते त्यांच्या.
मनात मनात कुठल्या गोष्टी ठेवणार नाही.
आणि ते काय एक आत्ता बोलले ना पंधरा मिनिटांनी विसरून जाणार माणूस होता तो. आणि दुसऱ्या दुसऱ्या मैदानात आम्ही चहा प्यायला एकत्र असायचो.
सरांचं तसं स्वभावच होता तसा म्हणजे
तो माणूस खरंच म्हणजे चांगला माणूस होता. ते लय वाईट झालं ते.
म्हणजे सरांचं मी आज गुरु शिष्याची जोडी पाळणार आहे सोन्या आणि बकासूर. आणि महाराष्ट्रात जर फॅन फॉलोईंगच्या बाबतीत जर अं, म्हणलं तर बकासूर आणि सोन्या या दोघांना पण फॅन फॉलोईंग जास्त आहे. आज मला वाटते सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान आणि अं, बकासूरच्या गुरुच्या नावा मैदान आहे आणि बकासूर पण आलाय.
हॅलो हॅलो हॅलो.
काय मामा, अं, आज अं, फेरा पळणार आहे का?
हा का फेरा पाळणार आहे गट काढल्याच्या नंतर.
हम्म.
तर गट काढून दहा पंधरा गट जरा जाऊन देणार बैलाला, आराम करून देणार, मग फेरा काढणार बैलाचा.
हम्म.
हम्म.
आज पायरा झालाय का इथं?
पायरा केला एक वासरू आहे शिरवळ मधलं, मामांनी केलं होतं नियोजन.
हम्म. काय बाक्याचं नियोजन कसं असतंय आता पावसामुळे जास्त त्याला ही होतंय मामा, म्हणजे कसं होतंय त्याला कंटिन्यू तीन दिवसाला दोन दिवसाला किंवा तीन दिवसाला तर पळायला लागते, पण आता आरामावरच राहतोय तो लय.
आरामामुळे बैलाला कुठंतरी अं, त्रास होतोय म्हणजे नाही का, बैल असा शिरा वगैरे जाम होतात बैलाच्या, त्याच्यामुळे बैल मस्ती बी गोठवले करतो.
हम्म.
बैल तयार बी लय झालाय आता.
अं, बघू शकता मित्रांनो, अं, बाक्या म्हणजे कसं लगेच अंग धरतोय का तो?
देव बैल लगेच अंग धरतो बैलाला. आराम आराम नाही चालत. आराम असले की बघा तुम्ही आता ब- त्याचे फिटनेस बघा.
जाऊ तिकडे. फिटनेस म्हणजे अं, बाक्या असं म्हणजे अं, किती दिवस झाला आराम व्हायला?
आता माळशिरसला पडल्यापासून आरामावरच आहे. बावीस तारीख ते एकवीस तारखेला का?
हम्म.
हा, एकवीस तारीख ते आज सत्तावीस.
माळशिरसचं नियोजन अं, कसं झालं काय?
नाही, मैदान एकदम रितसर झालं. सगळं मैदान गाडा मालकांच्या हातात होतं आणि वेळेत फायनल झाली. तिथं बकासूरने पाच नंबर केला. आनंद आहे.
महत्वाची गोष्ट ते फेऱ्यात नाही आता कंटिन्यू फेऱ्यात पाहिजे.
फेऱ्यात नसल्यामुळे काय होतंय आणि फेऱ्यात नसल्यामुळे बैलाला म्हणजे असं पळ घेता येईना. पहिल्यापासून त्याला सवय आहे ना. आणि आम्ही आता आमच्या इकडे पाऊस सध्या दोन चार दिवस झाले खूप लय जोरात पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे त्याला <coughs> बाहेर पण सोडता येईना वाट्यातून.
म्हणजे आता निवांत खाऊन निवांत बसते नुसतं.
निवांत खाऊन पिऊन बसते नुसतं.
आता पण आलं तर अजून मामा चरतय बरं का त्या इथं चरतय.
हा, ते डोंगरातली डोंगरातली सवय जाणार नाही ती.
आता तिकडे पाणी आहे का बाजूला ते म्हणजे तुमच्या ह्याच्यात चिखल झाला असेल सगळा डोंगरात आहे तरी.
सगळा चिखल. हा, डोंगर.
अं, रातचं कसं म्हणजे अं, फेऱ्याचं कसं नियोजन झालं सोन्याचं?
अं, आपले मित्र आहे राहुल गोरे, त्यांनी मैदानाच्या आधी आम्हाला सांगितलं होतं की सोन्याच्या नावाने मैदान घेतोय, मग बैल आणायचं जमल का?
हम्म.
तर म्हणलं सोन्याच्या नावाने असेल आणि जर सोन्या येणार असेल तर आपण शंभर टक्के बैल आणणार तिथं. मग ते म्हणले की फेरा काढायचा म्हण का? तर म्हणलं सोन्याच्या पायाचं कसं काय? ते म्हणले जय शेटने. मग जय शेटला फोन केला. जय शेठ म्हणले पाय जर बरा असेल तर मग फेरा टाकू ना आपण. शेटला म्हणलं तुम्ही म्हणसान तसं सोन्याचा पाय बरा असेल तर शंभर टक्के आपण फेरा टाकू.
आणि सोन्याचा एक पाय आज तर ओके, म्हणजे कवर झालाय बैल, त्यामुळे आज फेऱ्याचं नियोजन केलंय.
बघा मित्रांनो, आज गुरु शिष्याची जोडी पळणार आहे. मामा काय आहे? सुरुवातीला ज्यावेळेस अं, सोन्या आणि ही मला वाटते पहिली भे- भेट असेल मला वाटते पुसेगाव का त्या आधी पळवलेला.
नाही काय आलं, आमच्या होळकरवाडीत एक मैदान होतं आणि तेव्हा बका बकासूर आणि हा एक आमच्या मुळशीतला हरण्या म्हणून बैल होता आणि सोना सोन्या मोठा सोन्या आणि बिवघाटचा वजीर होता.
हम्म. हम्म.
आम्ही एकाच घाटात लागलो होतो. आता आम्हाला माहिती होतं तिथं सोन्याची गाडी आहे, पण म्हणलं आता आपला बैल पळतो तेव्हा येसन पण नव्हती. बकासूर बाहेर तो हरण्या आत दावीने आतून होता. तिथं आम्ही जवळजवळ फक्त एक अं, अर्ध्या छकड्यात मार खाल्ला. पण सगळे म्हणत होते की बकासूर लागला, बकासूर मार म्हणजे नाही का खालून तो असं एवढं स्पीडने गाडी पळत होती की बकासूर वाढून असं नाही का.
हम्म.
तेव्हा जय शेटनी पहिला बैल बघितला. त्याच्यानंतर अं, आमच्या अशी दोन तीन जागी टक्कर झाली.
हम्म.
पेडगावला झाली, सोन्या सुलतानची गाडी पळायची, अपराजित गाडी होती, ती अजून पण अपराजितच आहे.
हम्म.
त्या गाडीला आपण कडनी एक फुटावा मार खाल्ला असेल.
हम्म.
तेव्हा पण म्हणजे स्वतः विनायक दादा म्हणले की आम्हाला वाटलं की गाडी मारली, म्हणजे तेव्हा मग त्यांनी बैल बघितला पळतानी.
हम्म.
आणि तेव्हा आपण बऱ्याच आता जे टॉपला पळतात ह्याच्या आधी पळत होती त्यांना फोन केले आपण की द्या बकासूरला बैल, तुमचे काय असेल ते देऊ. आणि ते म्हणायचे की काय तो बारीक बैल आहे, त्याची हाईट नाही, त्याला येसन नाही, तो पुरणार आहे का, आमचा बैल त्याला तडाख्यात बाहेर लावील, असे तसं लय जण बोलले. पण ह्या क्षेत्रात एक मास्टर माइंड म्हणले दैवत शेठ गोवेकर,
हम्म.
त्यांना मग बैलातलं बैल कसा आहे, पुढं काय करेल, त्यांना एक थोडं नॉलेज आहे त्यातलं.
हम्म.
त्यांनी आम्ही त्यांना फोन केला, आंगरेवाडीत मैदान होतं आमच्या तिथं, दैवत शेठला फोन केला की बैल देता का आम्हाला, तुमचं काय असेल ते करू. दैवत शेठ म्हणले आम्हाला काय वायदी बिदी नको तुमची, तुमचा बैल पळतोय, तुम्हाला मी बैल देतो, फक्त आमची एक इच्छा आहे की छोट्या सोन्याच्या गाड्यात एकदा बकासूर घाला.
हम्म.
अहो जर म्हणलं तुमच्या गाड्यात जर पळून आमचं नाव होणार असेल तर आम्ही शंभर टक्के एकदा नाही दोनदा बैल घालतो. म्हणजे सोन्या पळत होता ना तेव्हा दोन नंबरचा.
दोन नंबर सोन्या पळत होता.
हा मग म्हणलं चालतंय. तर मग ते पायरा झालेला कॅन्सल केला त्यांनी आंगरेवाडीला, त्यांचा पायरा झालता, मोठा सोन्याचा पायरा झालता आंगरेवाडी, कॅन्सल केला. तिथं बकासूर त्यांनी गट काढला. सेमीला थोडी कळ लागल्यामुळे काय आलं आणि सोन्या म- मुळशीत पळायला म्हणले मुळशीतले थोडे फॅन फॅमिली आमच्या तिथं, आणि गाडी कडणी असल्यामुळे आमची तिथे फाट्या जुळत होत्या, ती गाडी जराची लॉबी झाली, तिथं आम्ही मार खाल्ला. <coughs> गाडी तर गाठाला सगळ्यांनी बघितली किती पडली, आणि सेमीला गाडी क- कडन सेमीला कडणी असल्यामुळं गाडीने मार खाल्ला. मग आम्ही विचार केला, देवशेठला परत फोन केला की पुसेगावला हाणू आपण गाडी. दैवशेठ म्हणले चालते हाणू पुसेगावला. मग तिथून मग बाई गाडीने पुसेगावला एक केल्या बसून गाडी चांगली पळते.
पुसेगावला पण मामा आता एक लक्षात घेतलं की अं, सोन्याच्या आणि सुलतानच्या गटात ह्यो म्हणजे थोडक्यात त्यांनी मारा मार खाल्ला, पण अं, त्यामुळं पण बकासूर कुठेतरी उजेडात आला किंवा आणि बकासूरच्या गटात कितीतरी लोक उजेडात आली, काय सांगचाल?
थोडक्यात फुटाव काय आलं आता ही गाडी तर एवढी चांगली पळती, सोन्या आणि सुलतानची गाडी पळायची.
मग त्यांच्याही मालकांना कुठंतरी वाटलं ना, ए, कडनी घासला आपल्याला नाही का, मग आलं चांगलं पळतंय, त्याच्यामुळे त्यांनी विचार केला ना बैलाला बैल द्यायचा.
हा, बरोबर आहे.
आज जर आता बकासूरच्या गटात जर आम्हाला कोण घासाय आलं तर आम्ही स्वतः त्याला फोन लावणार, तो जर बैल पळत असेल, बरोबर ना.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तेव्हा बसून मग दैवत आपल्याला बैल भेटला आणि तिथून आमचं चांगले दिवस चालू झाले.
बरं बघा मित्रांनो, सोन्याच्या जसं गटात बकासूर थोडं उजेडात आला तसा त्या पद्धतीनं बकासूरच्या सुद्धा गटात सेमीत अनेक अं, आ, उजेडात आली ती. किती तर लोक आपणच मुलाखत घेतली की बाबा बकासूरला घासला, नुसतं नाव जर लिहिलं बकासूरला घासला तरी लोक म्हणजे ते बैल उजेड येतो, त्याला पैर होत होतं. म्हणजे एक प्रकारे देव अवतरी असल्यासारखं बकासूर पण आणि सोन्या तर देवच आहे महाराष्ट्राचा. अं, ह्या मैदानाविषयी काय सांगता?
ते दहिवडीत आम्ही मागच्या वेळेस पळलो होतो घरणिकीचा राजा बरोबर, तिथे एक नंबर केला होता.
हम्म.
त्यातून आज आलोय. मैदान अतिशय सुंदर असं आहे आणि सोन्याच्या नावाला शोभल असं मैदान शंभर टक्के होणार.
राजाने ह्यानं हे मला वाटतं इथे एक नंबर केलेला.
हा, एक नंबर केला दहिवडी.
राजाने हे जी पण जोडी चांगली पळती,
गाडी चांगली पळते, पळू लवकरच.
हम्म. म्हणजे राजाने हिंदकेसरी पुसेगावचा गेल्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा एक, अं, बैल एकत्र पळणार. हिंदकेसरी झाल्यानंतर मामा कुठेतरी बैलाला एक आशीर्वाद अं, प्राप्त होतोय असं म्हणणं आहे की पुसेगावला.
नाही तुम्हाला सांगतो ना, पुसेगावचा एक नंबर केला का सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेतला तेव्हापासून बैल वर्षभर म्हणजे एक मोजके हाता हाता एवढे बोट मोजण्या एवढे मैदान बैलांनी मार खाल्ला असेल.
हम्म. हम्म. हम्म.
पण पुसेगावात जो एक नंबर करल, मला बरेच जण म्हणायचे पुसेगावात एक नंबर केले की ग- बैल पळत नाही, पण हे सगळं खोटं आहे.
हम्म.
आम्ही पुसेगावात एक नंबर केला, तिथून आमचा बैल वर्षभर गुलालात होता, अजून पण गुलालात आहे.
हम्म.
आणि आम्ही इकडे कधी बी येतानी सेवागिरी महाराजांच्या मंदिरात जाऊन पाया पडूनच पुढे मैदानावर निघतो.
हम्म. म्हणजे जो पुसेगावात एक नंबर करेल त्याचं वर्ष चांगलं लागतंय बघा. आता तुमचं पण गेल्या वर्षीचं, आता राजाचं पण चांगलं अं, लागलंय. म्हणजे जो जो पुसेगाव एक प्रकारे ती मान सेवागिरी अं, महाराजांचाच आहे. बरं आता पुढचं नियोजन कसं आहे बघा?
पुढच्या आता एकोणतीसला फलटणला आहे, त्यानंतर अं, बघू मग डायरेक्ट बारामती दहा तारीख असेल.
हम्म. त्या दिवशी पण मामा अं, सर्जा आणि बकासूरच्या जोडीनं अख्खं महाराष्ट्र मला वाटतंय अं, नव्वद टक्के लोक ही गड सेमी झाला का नव्वद टक्के लोक मैदान मोकळं झालं. म्हणजे ह्या जोडीसाठी बघायला ही पण जोडी चांगली पळते.
नाही, गाडी तर त- आज अजूनपर्यंत गाडीने कधी मार नव्हता खाल्ला. आणि काय आलं सर, अं, सरांची इच्छा होती, सर तर आपल्यामध्ये राहिले नाही, त्यांची कुठेतरी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आणि प्रेक्षकांसाठी, प्रेक्षकांनी लयच माहिती नाही का, आज स्वतः अंकिता वहिनींनी फोन केलता की आपण पळू, विठ्ठल नाना म्हणले पळू, सरांची इच्छा होती.
हम्म.
सरांचे ना आपले फक्त वैचारिक वाद होते, पण मैत्री कशी होती आमची ते आम्हाला माहिती आहे.
सरांचं कसं होतं माहिती आहे का, एक अं, तिथले तिथं सोडून देणार आणि
हा, तिथले आम्ही पण तिथले ते सोडून द्यायचो. आम्ही कधी सरांबद्दल कुठं काय बोललोच नाही कधी.
नाही, आप- म्हणजे सरांचं तसं स्वभावच होतो तसं म्हणजे.
आम्ही आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मैदानात आम्ही चहा प्यायला एकत्र असायचो. तो माणूस खरंच म्हणजे चांगला माणूस होता, ते लय वाईट झालं ते.
म्हणजे सरांचं मित्रांनो कसं होतं, कुणाला आपण वैचारिक सर म्हणत वैचारिक वाद, आणि कधी जरी भांडणं झाली काय जर होते दुसऱ्या मैदानात खांद्यावर टाक, काय वैभव शेठ असं म्हणणार.
हा तेच आता मैदानावरती थोडंसं राहा का प्रत्येक गाडा मालकामध्ये म्हणायचं थोडं थोडं चालतं.
म्हणजे हम्म.
आता थोडासा राग रुसवा असतोच, पण दुसऱ्या मैदानात ते आमच्याकडे यायचे, आम्ही त्यांच्याकडे जायचो. आणि त्यांचं कसं होतं की ते स्पष्ट बोलणार स्पष्ट बोलणार होते.
हम्म.
या क्षेत्रात मनात काहीच नव्हतं त्यांच्या.
मनात मनात कुठल्या गोष्टी ठेवणार नाही.
आणि ते काय एक आत्ता बोलले ना पंधरा मिनिटांनी विसरून जाणार माणूस होता तो.
रॉयल माणूस.
हम्म.
तर मित्रांनो अजून पण सरांची खूप सगळ्या म्हणजे आ बघा तुम्ही सगळ्यां
प्रत्येक गाडा मालकाला प्रत्येक मध्ये तुम्हाला सांगतो ना, आज बारीक बारीक पोरं आता बैल पोळ्याला पण बरेच जणांनी मिस you sir, प्रत्येकाच्या मनामध्ये एक जागा निर्माण करून ठेवली होती सरांनी. आणि तो माणूस म्हणजे आज पेडगावला एक वर्ष आले या क्षेत्रात त्या माणसाने अजून खूप मोठं नाव केलं असतं. आणि त्यांचं बैल या क्षेत्रात त्यांचं नाव असंच ठेव ही देवाचरणी प्रार्थना आहे.
धन्यवाद मित्रांनो.